नमस्कार, मी पत्रकार बाबू पोटे आणि आपण पाहत आहे sanwadmarathilive. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकांचे अर्ज दाखल करण्याची जी प्रक्रिया होती ती बुधवारी संपली आणि बुधवारनंतर खऱ्या अर्थाने प्रचार सुरू झाला आहे. बुधवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. गुरुवारी छाननी झाल्यानंतर उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आणि उमेदवार प्रचाराला लागलेत. आपण आता सावरोली जिल्हा परिषदेचा जो वार्ड आहे त्या वार्डवरती चर्चा करणार आहोत, त्या वार्डवरती आपण बोलणार आहोत. खरं तर एक मोठा ट्विस्ट त्या वार्डमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष असलेले संतोष बैलमारे त्या मतदारसंघातून आता सध्या निवडणूक लढत आहेत, परंतु त्यापूर्वी राष्ट्रवादीचेच नेते सुरेश पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी सुरेश पाटील यांचं नाव जाहीर केलं होतं, परंतु ती उमेदवारी केवळ एकच दिवस टिकली आणि दुसऱ्या दिवशी एक मोठा ट्विस्ट आला आणि सुरेश पाटील यांच्या जागी संतोष बैलमारे यांचं नाव आलं. थोडासा गोंधळ झाला, काही चर्चा झाल्या, सुरेश पाटील नाराज झाले, सुरेश पाटील यांचे कार्यकर्ते नाराज झाले, परंतु बुधवारी संतोष बैलमारे यांनी त्यांच्या समवेत पंचायत समितीचे जे दोन उमेदवार आहेत उद्धव ठाकरे गटाचे, दोन्ही महिला उमेदवार आहेत, त्या उमेदवारांनी बुधवारी अर्ज दाखल केले. त्यावेळेस मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा करण्यात आलं. अर्ज दाखल केल्यानंतर छाननीत गुरुवारी जी छाननी झाली त्यामध्ये उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आणि गुरुवारपासून संतोष बैलमारे यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. वडवळमधून त्यांनी प्रचार सुरू केला आणि डोर टू डोर, गाव टू गाव सध्या ते प्रचार करताना दिसत आहेत. खरं तर सुरेश पाटील नाराज असल्याचा फटका संतोष बैलमारे यांना बसतो की काय अशी परिस्थिती सध्या आहे. परंतु सुरेश पाटील हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे 1999 पासून पक्षाची स्थापना झाल्यापासून सुरेश पाटील राष्ट्रवादीत आहेत. त्यामुळे ते पक्षावर थोडेसे त्या उमेदवारीवर नाराज असले तरी पक्षाच्या विरोधात ते कोणती भूमिका घेतील किंवा पक्षविरोधी कुठली गोष्ट करतील असं चित्र अजिबात नाहीये. सुरेश पाटील प्रामाणिक कार्यकर्ते आहे. त्यांना या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर अनेक ऑफर सुद्धा आले असतील, परंतु त्या ऑफरचा त्यांनी जराही विचार केला नाही आणि ते प्रामाणिकपणे पक्षासोबत राहिले. पक्ष स्थापनेचा एक कार्यकर्ता थोडंसं त्याच्यावरती अन्याय जरी झाला असला तरी काही दिवसात ते प्रचारात सक्रिय होतील आणि संतोष बैलमारे यांना ताकद देतील हे निश्चितपणे आहे. थोडंसं एक नाराजी असते किंवा जेव्हा आपल्या हातातनं एखादी गोष्ट निसटते तेव्हा आपण जरा नर्वस होतो, तसं वातावरण सध्या सुरेश पाटील यांच्या मनात असेल, त्यामुळे ते थोडेसे लांब असले, दूर असले तरी ते प्रचारात सक्रिय होतील. आणि संतोष बैलमारे यांना शेवटी संतोष बैलमारे हे एक नाव आहे, उमेदवार म्हणून त्यांचं एक केवळ नाव आहे, परंतु ते पक्षाच्या चिन्हावरती लढत आहेत, पक्षाचे उमेदवार आहेत. जिल्हा परिषदेमध्ये जर सत्तेत राष्ट्रवादीला यायचं असेल तर एक एक जागा महत्त्वाची आहे आणि याचं भान, याची जाणीव सुरेश पाटील यांना निश्चितपणे आहे. त्यामुळे सुरेश पाटील संतोष बैलमारे यांना सहकार्य करतीलच आणि त्या सुरेश पाटलांच्या मदतीने संतोष बैलमारे विजयाकडे वाटचाल करतील याविषयी मनात कुठली शंका किंवा कुठलंही काही कारण घेण्याचं काही कारण नाही आहे. सुरेश पाटील हाडाचा कार्यकर्ता आणि हाडाचा कार्यकर्ता कधीच असा घरात बसून राहणार नाही. विरोधकांना नामोहरम करण्यासाठी, विरोधकांचा पराभव करण्यासाठी तो मैदानात उतरणार आणि सुरेश पाटील सुद्धा निश्चितपणे मैदानात येतीलच. अर्थात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संतोष बैलमारे यांनी सुरेश पाटील यांची भेट घेतली, आपला अर्ज दाखल करायला त्यांनी यावं अशी विनंती त्यांना केली, परंतु तब्येतीचं कारण देत सुरेश पाटील काय आले नाही. सध्या तरी सुरेश पाटील यांचे कार्यकर्ते प्रचारात दिसत नाहीत, परंतु जेव्हा नेता बाहेर येईल तेव्हा कार्यकर्ते आपोआपच बाहेर येतील, कारण शेवटी ही लढाई एका प्रवृत्तीच्या विरोधात आहे असं वारंवार राष्ट्रवादीकडून बोललं जातं आणि त्या प्रवृत्तीला जर थांबवायचं असेल तर सुरेश पाटील यांना बाहेर यावंच लागेल. संतोष बैलमारे यांनी प्रचार जरी सुरू केला असला तरी अजून पलीकडचा जो पंचायत समिती, वडगाव पंचायत समिती जो सुरेश पाटील यांचा खरं तर बालेकिल्ला आहे, त्या भागात अजून ते गेलेले नाहीत, परंतु त्या भागात जेव्हा त्यांचा प्रचार असेल त्यावेळी संतोष बैलमारे यांच्यासोबत सुरेश पाटील पुढे असतील असं म्हणायला काही हरकत नाही. काही दिवस थोडीशी ही जी नाराजी आहे ती थोडीशी राहील, परंतु प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे त्यांची समजूत काढतील. जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे सध्या अडचणीत आहेत, परंतु ते अडचणीतून लवकरच बाहेर येतील आणि ते सुद्धा प्रचारात आपल्याला दिसतील. ते बाहेर आल्यानंतर ते सुद्धा त्यांची समजूत काढतील आणि मोठ्या ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सावरोली जिल्हा परिषदेच्या गटात निवडणुकीला सामोरं जाईल असं चित्र, आशादायक चित्र भविष्यात आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर उद्धव ठाकरे गटाबरोबर राष्ट्रवादीची युती झाली, आघाडी झाली आहे. उद्धव ठाकरे गटाची तालुक्यात चांगली ताकद आहे. म्हणजे नितीन सावंत ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीला उमेदवार म्हणून उभे होते तेव्हा 40,000 मतदान त्यांना दोन्ही तालुक्यातून झालं होतं आणि ग्रामीण भागाचा त्यात मोठा वाटा होता. विशेष म्हणजे नियोजन जे होतं त्या बाबतीत थोडेसे मागे पडले होते नितीन सावंत, तरीही जे कट्टर शिवसैनिक आहेत, जे बाळासाहेब ठाकरे यांना मानतात, बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या विचाराचे जे कट्टर शिवसैनिक आहेत, जे उद्धव ठाकरे यांच्या सोबत अडचणीच्या काळात ठामपणे उभे आहेत, ते शिवसैनिक संतोष बैलमारे यांना जिल्हा परिषदेत पाठवण्यासाठी निश्चितपणे मदत करतील असं चित्र आहे. संतोष बैलमारे यांच्यासोबत खाली पंचायत समितीच्या ज्या दोन महिला जागा आहेत त्या दोन्ही जागा उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. त्यामुळे एक अत्यंत चांगलं मजबूत असं पॅनल या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या माध्यमातून किंवा परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि आपण जर का विचार केला तर संतोष बैलमारेंनी सावरोलीचा सरपंच म्हणून काम करताना एक छाप आपली निश्चितपणे पाडली आहे. एका मोठ्या ग्रामपंचायतीचा सरपंचपद सांभाळताना विकास कसा करता आला पाहिजे, विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे किंवा ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीने घडल्या पाहिजेत याची जाणीव आणि याचं बारीक निरीक्षण करून संतोष बेलमारे यांनी सरपंच म्हणून आपला कारभार केला आहे. त्यामुळे त्याचा जो काय अनुभव असतो त्यांचा, म्हणजे प्रशासकीय कामाचा जो काय अनुभव असतो तो संतोष बेलमारे यांना निश्चितपणे आहे. आणि त्यामुळे संतोष बेलमारे जर जिल्हा परिषदेत गेले तर त्या जिल्हा परिषदेचा जो काही प्रभाग आहे, म्हणजे अगदी तांबाटी ग्रामपंचायतीपासून वडगाव ग्रामपंचायतीपर्यंतचा मोठा प्रभाग आहे, वडवळसारखं मोठं गाव या प्रभागात येतं. या सगळ्या प्रभागाचा विकास निश्चितपणे भविष्यात ते करतीलच. सुरेश पाटील यांच्या पत्नी ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या पद्मा पाटील, त्यांनीही मोठ्या प्रमाणात विकास कामं आपल्या मतदारसंघात केली होती. त्या विकास कामांची खुणा आजही आपल्याला दिसत आहेत. आजही कुठल्याही गावात जर आपण गेलो तर सुरेश पाटील यांनी अमुक काम केलं किंवा पद्माताईंनी एखादं काम केलं अशा प्रकारचं बोललं जातं, अशा प्रकारच्या चर्चा स्थानिक ग्रामस्थांकडून ऐकायला मिळतात. तीच परंपरा संतोष बेलमारे निश्चितपणे पुढं घेऊन जातील असं म्हणायला काही हरकत नाही. संतोष बेलमारे पक्षाचे तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते खालापूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळेच ही जागा जी आहे राष्ट्रवादीसाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे, कारण कॅप्टन किंवा संघनायकच निवडणूक लढवतो, त्यामुळे ही जागा कुठल्याही परिस्थितीत जिंकायचीच अशा पद्धतीने राष्ट्रवादी मैदानात उतरली आहे. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे असतील, माजी आमदार अनिकेत भाई तटकरे असतील, राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे असतील, ह्या सगळ्यांचं लक्ष खालापूरवरती आहे. त्यामुळं आगामी काळात या मंडळींच्या सभा, प्रचाराचे दौरे निश्चितपणे होतील. काही लोकांना समजावायचं असेल, काही लोकांना जवळ घ्यायचं असेल, हे सगळं काम वरिष्ठ पातळीवरून खासदार सुनील तटकरे असतील, आदितीताई असतील, अनिकेत तटकरे असतील, निश्चितपणे करतील आणि आपल्या उमेदवाराला विजयाकडे घेऊन जाण्यासाठी जे जे करावं लागेल ते सगळं करतीलच. परंतु ते करत असताना प्रचारात संतोष बेलमारे एक पाऊल पुढे असल्याचं चित्र आहे. कालपासून त्यांनी प्रचार सुरू केला आणि आता ते गावोगावी घरोघरी, कारण उमेदवारांनी थोडासा घोळ झाला होता, संतोष बेलमारे की सुरेश पाटील हा जो संभ्रम होता त्या संभ्रमात बराच वेळ गेला, त्यामुळं उमेदवार म्हणून त्यांना पोचता आलेलं नाही. संतोष बेलमारे जरी उमेदवार म्हणून पोचले नसते, तशीच परिस्थिती सेम शिंदे गटाची सुद्धा. शिंदे गटाने सुद्धा आयत्या वेळेला राष्ट्रवादीतून घेतलेल्या ज्ञानेश्वर गायकवाड यांना उमेदवारी दिली, त्यांना सुद्धा पुरेसा वेळ मिळालेला नाही. त्यामुळे दोन्ही उमेदवार अजून लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत. फक्त एकच आहे की संतोष बेलमारे हे नाव सगळ्यांना माहिती आहे, सरपंच म्हणून त्यांची कारकीर्द सगळ्यांना माहिती आहे, तालुका अध्यक्ष म्हणून ते सगळ्यांना परिचित आहेत. त्याच गोष्टीचा फायदा त्यांना निश्चितपणे होईल आणि जी काय निवडणूक आहे ती निवडणूक किंवा जी काय बाजी आपण म्हणतो ती बाजी ते निश्चितपणे जिंकतील असं चित्र वातावरण गेल्या काही दिवसात तयार झालंय. हळूहळू प्रचाराचा वेग वाढेल आणि वरच्या लेवलला प्रचार जेव्हा जाईल त्यावेळी संतोष बेलमारे यांना त्याचा आणखी फायदा होईल, अन्य काही गोष्टी घडतील आणि संतोष बेलमारे विजयाकडे वाटचाल करतील असं चित्र सावरोली मतदारसंघात निश्चितपणे भविष्यात पाहायला मिळेल. सध्या संतोष बेलमारे यांच्यासोबत ज्या दोन महिला उमेदवार आहेत त्या तीनही उमेदवारांना विजयासाठी शुभेच्छा देतानाच ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करून विजयाकडे कसं जाता येईल याचं याची बांधणी किंवा याचं नियोजन भविष्यकाळात, कारण फार कमी काळ आहे, 5 फेब्रुवारीला मतदान आहे आणि मला अगदी आता एक 7-8 दिवसातच प्रचार करून लोकांपर्यंत पोहोचायचे, निशाणी लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. या सगळ्या गोष्टीचं बारकाई नियोजन संतोष बेलमारे निश्चितपणे करतीलच आणि ते विजयाकडे जातील. जी जागा राष्ट्रवादीची आहे, म्हणजे मागच्या वेळेस पद्मा पाटील, पद्माताई सुरेश पाटील त्या प्रभागातून विजयी झाल्या होत्या, ती विजयाची परंपरा संतोष बेलमारे कायम राखतील आणि राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर सावरोली जिल्हा परिषदेच्या गटात निश्चितपणे होईल असं म्हणूयात. संतोष बेलमारे आणि त्यांच्यासोबत असलेल्या दोन्ही महिला उमेदवारांना शुभेच्छा देऊन आपण थांबूयात. धन्यवाद.